साहेब, तुमची ओळख करून द्या थोडी थोडक्यात.
माझं नाव दत्तात्रय दिनकर पाटील, राहणार मांडवे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. माझं रत्नाई अॅग्रोक्लिनिक वडूज या नावानं शेती औषधाचं दुकान आहे. खरं तर जे ह्या बैलाचे, रायफल बैलाचे जे मालक आहेत विकास गाडगे साहेब, यांचा आमचा शेतीच्या निमित्तानं, द्राक्षबागेच्या निमित्तानं खूप दिवसाचे आमचे एक चांगले गृहस्थ, एक आमचे दुकानातील नावाजलेले प्रगतशील शेतकरी म्हणून यांची आमची ओळख. त्याच ओळखीतून आम्ही पुढे येऊन यांची 2 वर्षासाठी द्राक्षबाग युरोपसाठी धरली होती. मी ती करत होतो, आम्ही दोघंजण पार्टनरमध्ये ती बाग करत होतो. त्यावेळेस हा रायफल खूप छोटा होता. छोट्याचा त्याला माझ्यासमोर हा 2 वर्षात मोठा होत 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 मी पाहतोय. बऱ्याच वेळा द्राक्षबागेच्या कामाच्या निमित्तानं मला दुपारचं येणं व्हायचं आणि ज्यावेळेस मी दुपारचं दुकानात काम नसल्यानंतर इथं आल्यानंतर कदाचित जर हे कुटुंब सगळं बाहेर गेलेलं असेल, पंकज बाहेर गेलेले असतील किंवा विकास गाडगे साहेब बाहेर गेलेले असतील, तर मला इथं तास दीड तास तर अर्धा एक तास थांबायची वेळ आली तर मी इथं रायफलपाशी गोंधरत निवांत थांबायचो. त्यावेळेस असं वाटलं नव्हतं की रायफल आज एक महाराष्ट्रातील मुलूक मैदानी तोप बनेल आणि एवढ्या मोठ्या पद्धतीनं त्याचं गाव नाव आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीची कीर्ती महान होईल असं त्यावेळेस वाटलं नव्हतं. अगदी एवढ्या हलाखीच्या परिस्थितीतून सुद्धा विकास गाडगे चेअरमननी त्याला लहानाचं मोठं आज खरं तर तिसरा मुलगा म्हणूनच त्याला त्याचा सांभाळ केला आणि त्याला एवढ्या हलाखीच्या परिस्थितीत सुद्धा त्याला लागणारा त्याचा आहार देण्यापासून सुद्धा त्यांची अडचण होती, परंतु तशा परिस्थितीत सुद्धा आहार दिला. अगदी विकण्याची वेळ आली होती त्यावेळेस 2 लाख रुपयेपर्यंत सुद्धा द्यायची तयारी झाली होती, परत 5 लाख रुपये द्यायची तयारी झाली. एवढ्या हलाखीत की 2 लाख 5 लाख देता देता सुद्धा मी त्यांना म्हटलं की जर पुढं जाऊन भविष्य जर असेल आणि बैल जर तुम्हाला जर चांगला योग्य रीतीनं पळतोय असं वाटत असेल तर ह्या हलाखीचे दिवस काही राहणार नाहीत. असंच 1-2 वर्ष आपण थोडं अडचणीतनं काढा, परंतु तुम्ही बैल काय विकू नका. आणि ते त्याने थोडं ठामपणे ठरवलं आणि बैल विकला नाही. तोच बैल आज त्यांना महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये या संपूर्ण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील सर्व खेडोपाड्यात त्यांना घेऊन बैलानं नाव कमावलं आणि आज त्याची कोट्यावधी रुपयाच्या घरामध्ये त्याची किंमत होऊन सुद्धा आज त्यांचं मन होत नाही की कोट्यावधी रुपयाला, आज करोड रुपयाला सुद्धा हा बैल द्यावा. कालचं सुद्धा रेठरे बुद्रुकचं एवढं मोठं मैदान माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नावानं भरवलेलं, तिथे सुद्धा 3,55,000 रुपयाचं रात्रीच हा बैल बक्षीस घेऊन इथं आलेला आहे. रात्री 1 वाजता इथं येऊन सुद्धा आज हा बैल सुद्धा अजून दमल्यासारखा वाटत नाही. खरंच ह्या बैलाला त्यांनी तिसरं मूल म्हणून सांभाळलं. यापुढे असेच या पद्धतीनं बैलही त्यांना अजून नावारूपास आणेल आणि तेही त्याचे योग्य पद्धतीनं त्याचे शेवटपर्यंत देखभाल करतील, हीच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.